मे बी हा व्हिडिओ तुमच्यासाठी साईन आहे, because हे सगळं पुढील 8 दिवसाच्या नंतर घडत आहे तुमच्या जीवनामध्ये. संघर्ष जो आहे संपत आहे, टॉक्सिक रिलेशनशिप तुमच्या जीवनातून निघून जात आहे. अंडरस्टँड the sign, हा संकेत व्हिडिओ आहे. तर हॅलो नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुमच्या आजूबाजूला जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती तुमच्या ऑरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहे, तर तिला आपण दूर करण्यासाठी डिवाइनला प्रार्थना करत आहोत. Negative energies backfire, send it back to center, multiply by 1000 times. Thank you so much. Actually आज वेळच नव्हता मिळत, बट वेळ काढावा लागतो. So let's see. आज इंट्युशन्स खूप येत आहे. शिवजी तुम्हाला काहीतरी गाईड करू इच्छित आहे. आज सोमवार आहे आणि आजच्या दिवशी शिवजींचे मेसेजेस आपण घेत आहोत. असू शकतं बऱ्याच दिवसापासून तुम्ही कठीण परिस्थितींना तोंड देत आहात. असं होतंय की एखादं तुमचंच आहे जे तुमच्यापर्यंत येत आहे, परंतु त्यामध्ये काही अडथळे निर्माण होतात आणि तुमच्यापासून ते दूर निघून जातं. मे बी ते एखादं पोस्ट आहे, घर आहे, प्रॉपर्टी आहे, काहीतरी आहे, काहीतरी संघर्षामध्ये तुम्ही बऱ्याच दिवसापासून आहात, परंतु आता ते संघर्षाचे दिवस संपत आहेत. असं काहीतरी इंट्युशन येत आहे, असं काहीतरी मनाला आल्हाददायक, असं शांत प्रेमळ असं काहीतरी येत आहे तुमच्याकडे. So I am feeling so glad, so I want to share it. खूप असं आनंददायी वाटत आहे जे तुमच्याशी शेअर करावंसं वाटत आहे, because intuitions तसे येत आहे. तुमच्या जीवनामध्ये काही चांगले बदल येत्या 8 दिवसामध्ये, 7 दिवसामध्ये घडताना आपल्याला दिसून येत आहे, मॅक्सिमम 8 दिवसामध्ये. तर असू शकतं तुमची संघर्षमय जे जीवनयात्रा आहे तो संघर्ष जो आहे तो येथे कुठेतरी संपताना आपल्याला दिसून येत आहे. तर पाहूया आपल्याला शिवजी काय गाईड करतात आजच्या दिवशी. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me in this reading. Archangel Michael, please guide me and protect me. Shivji, please guide me and protect me. Jai Shivshakti. तर लगेच टाईप करा जय शिवशक्ती म्हणून, because आज खूप हॅपी हॅपी फील होत आहे आणि लाईट लाईट सुद्धा. I don't know why. असू शकतं तुमच्या पण एनर्जीमधून काही बर्डन आहे जे निघून गेलेलं आहे. सध्याची एनर्जी थोडीशी रिलॅक्सची आहे, फिलिंग गुडची आहे. तर पाहूया शिवजी काय संदेश देत आहे. Okay, worthless connections are being remove. तुमच्या जीवनामध्ये काही निरुपयोगी नाती आहेत, काही असे लोक आहेत जे तुमच्या जीवनामध्ये आहेत जे टॉक्सिक आहेत, त्यांना शिवजी रिमूव्ह करत आहे, तुमच्या जीवनातून काढून टाकत आहे. It's a very positive sign. Worthless connection are being remove from your life. So claim it this reading. ज्या ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होतोय, ज्या ज्या लोकांमुळे तुम्हाला निगेटिव्हिटी फील होते, तुम्हाला एक काहीतरी बर्डन फील होतं, सतत संघर्षमय जीवन तुमचं असतं त्या लोकांमुळे, त्या लोकांपासून तुम्हाला शिवजी दूर करत आहे, एकदम दूर, कायमचं दूर. So claim it this reading. Again card आलेला आहे, release anxiety, stay cool, stay cool. So divine तुम्हाला इथे गाईड करत आहे, शिवजी तुम्हाला इथे गाईड करत आहे. तुमची जी काही अँझायटी होती, बेचैनी होती, जी काही अस्वस्थता तुमच्या जीवनामध्ये होती, तर ती दूर निघून जात आहे. भीती होती कसली, ती दूर निघून जात आहे. सो सध्या स्टे कूल, शांत राहा, रिलॅक्स राहा, हॅपी राहा. खूप हॅपी हॅपी पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत डिवाइन सेंड करत आहे. सो त्या एनर्जीला तुम्हाला नक्की क्लेम करायचं आहे, तुमच्या जीवनामध्ये तिला स्वीकारायचं आहे. पुढील 8 दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये जे काही संघर्ष होता, जे काही दुःख होतं, ते निघून जात आहे आणि खूप हॅपी लाईट फील तुम्ही करताना दिसून येत आहात. तर शिवजींसाठी नक्की जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायचे आहे, thank you म्हणून सुद्धा कमेंट तुम्ही करू शकता. Gratitude, trust is needed. But हे बघा, तुम्ही इथपर्यंत येता रिडिंग ऐकण्यासाठी किंवा काही पर्सनल रिडिंगही घेतात, बट येथे जर तुमचा ट्रस्ट नसेल, याच्यावरती विश्वास नसेल, तर मग त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होणार नाहीत. मे बी काहींच्या जीवनामध्ये उशिरा होतात, बट त्या गोष्टी तुमच्या जीवनामध्ये होतात. बट शिवजी तुम्हाला गाईड करत आहे, ट्रस्ट is needed. तुमचं जे काही ह्या परिवर्तन होत आहे 7 ते 8 दिवसामध्ये, तर त्यामध्ये तुम्हाला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होत आहे, एन्झायटी रिलीज होत आहे. So be happy. Mantra chanting is needed. असू शकतं तुम्ही काही मेडिटेशन करत आहात, कशाचे तरी पूजा मंत्र साधना सुरू आहे तुमचं, तर ते सुरू ठेवा. ह्या 8 दिवसामध्ये बिलकुल त्याच्यामध्ये खंड पडून देऊ नका. Mantra chanting is needed. Mantra chant करत राहा. सो जी काही अँझायटी आहे ती तुमच्या जीवनामधून निघून जात आहे. सो शिवजी तुम्हाला खूप छान गायडन्स देत आहेत. Mantra chanting is needed. Mantra chant करत राहा. कुठलाही तुमचा बीज मंत्र आहे किंवा कोणी दिलेला गुरूंनी दिलेला मंत्र आहे किंवा कुठलाही तुम्ही सध्या जो काही करत आहात मंत्र चांट, तर तो करत राहा, तो करणं गरजेचं आहे. होल्ड ऑन. कशाच्या तरी बाबतीमध्ये शिवजी तुम्हाला गाईड करत आहे की काही गोष्टींसाठी थोडे दिवस होल्ड ऑन करा. असं जर विचार करत असाल की बरेच दिवस झाले आपल्या जीवनामध्ये ती व्यक्ती येत नाहीये, आपल्या जीवनामध्ये आपलं चांगलं काही होत नाही, आपल्या जीवनामध्ये सुरुवात काही होत नाही, सो आपण त्या गोष्टीला सोडून देऊ, तर नाही, शिवजी तुम्हाला गाईड करत आहे, बिलकुल सोडून देऊ नका. सध्या होल्डवर ठेवा ती गोष्ट, कारण की तुमच्या प्रेयर्सला, तुमच्या पेशन्सला, तुमची जी काही तुम्ही आतापर्यंत वाट पाहिलेली आहे त्याचं उत्तर शिवजी तुम्हाला देऊ इच्छित आहे. परंतु घाईगडबडीत काही निर्णय घेऊ नका. So hold on.
Clear your mind. माइंडमध्ये जे काही चालू असतं सतत खचड फचड खचड फचड चालू असतं, तर क्लिअर your mind. खूप जास्त विचार करू नका, ओव्हर थिंकिंगच्या एनर्जीमध्ये जाऊ नका. खूप विचार करून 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 काय आपण कुठल्याही गोष्टीला पोहोचत नाही. सो विचार करणं थांबवा, होल्ड ऑन करा. सध्या जी काही आहे चालू आहे सध्या, त्यामध्ये कुठलाच निर्णय घेऊ नका. ना हो ना नाही, ना हो ना नाही, no no no. So hold on, what is going on, so hold on. You are close to finishing line. Okay, तर हे यामुळे येत आहे की होल्ड ऑन करण्यासाठी यासाठी सांगितलं जात आहे तुम्हाला की तुम्ही पोहोचलेले आहात जवळपास त्या फिनिशिंगची जी लाईन आहे, म्हणजे समजा एखादी गोष्ट तुमच्यापर्यंत येणार आहे तर थोडीशी जी काही लाईन आखलेली असते की इथपर्यंत गेल्यावर ती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, तर तुम्ही आता त्याच्या जवळ गेलेले आहात. So you are close to finishing line. So Shivji तुम्हाला इथे गाईड करत आहे, होल्ड ऑन करा गोष्टींना. तुम्ही आता जवळपास त्याच्या सक्सेसच्या जवळ आलेले आहात, त्या गोष्टीच्या तुम्ही जवळ आलेले आहात, तर आता मागे हटू नका. Don't move on, hold on. So claim this reading. तुमच्याकडे खूप छान छान संदेश येत आहेत. So claim this reading. Gratitude pay करा, आभार व्यक्त करा ब्रह्मांडाचे, शिवजींचे. शिवजीच ब्रह्मांड आहे, सो त्यांचे आभार व्यक्त करा. ब्रह्मांडच तुमच्याशी बोलतंय. शिवही अनंत आहे, शिव ही शक्ती आहे. Adjust with the situation. Okay, मी तुम्हाला सांगितलं होल्ड ऑन करा. सध्या तुम्हाला खूप कन्फ्युजन होत आहे, खूप भीती वाटत आहे, काय होईल माहिती नाही, खूप डिप्रेशनमध्ये जात आहात तुम्ही. तर शिवजी तुम्हाला सांगत आहे की ॲडजस्ट करा थोडंसं सिच्युएशनमध्ये. सध्याची सिच्युएशन मे बी तुम्हाला टॉक्सिक वाटत आहे, भीतीदायक वाटत आहे, कशालाच हे आपल्या जीवनामध्ये सुरू आहे, हे का सुरू आहे, कशासाठी हे सगळं घडत आहे असं वाटत आहे ना तुम्हाला, तर ॲडजस्ट विथ the situation. सध्याच्या सिच्युएशनमध्ये थोडं ॲडजस्ट करा, कारण की ह्यानंतर तुमच्याकडे खूप छान ऑपॉर्च्युनिटी येत आहे. जी काही तुम्हाला वाटत होतं की तुमच्या जीवनामध्ये असे काही कनेक्शन्स आहेत ज्यांनी तुम्हाला खूप जास्त त्रास दिलेला आहे, बट ते आर क्लिंगिंग पर्सन आहेत, खूप चिटकून बसलेले आहेत, ते जातच नाही, तर ते जातील. सध्याच्या सिच्युएशनमध्ये थोडंसं ॲडजस्ट करा, ते जातील, नक्की जातील. Don't cry in front of people. लोकांच्या समोर रडू नका. शिवजी तुम्हाला सांगत आहेत, शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. कधीही कोणासमोर रडू नका. जे काही तुम्हाला रडायचं आहे तुमच्या देवासमोर रडा, तुमच्या इष्टदेवतेसमोर रडा, शिवजींसमोर रडा, because रडूच नका माझ्या मते तरी. शिवजी म्हणताय don't cry, but मी म्हणते कोणासमोरच रडू नका, पीपल समोर नको आणि कोणासमोरच नको. तर नक्कीच शिवजींसमोर रडा वाटलं असतं थोडंफार, तुम्हाला जर रडायचंच असेल तर शिवजींसमोर रडा, पण इतर लोकांसमोर रडू नका, because ते तुमचा मजाकच उडवतील. सो इतर लोकांसमोर रडू नका. Sorry.
Understand the sign. तुम्हाला काही साईन आणि संकेत डिवाइन देत आहे. मे बी हा व्हिडिओ तुमच्यासाठी साईन आहे, because हे सगळं पुढील 8 दिवसाच्या नंतर घडत आहे तुमच्या जीवनामध्ये. संघर्ष जो आहे संपत आहे, टॉक्सिक रिलेशनशिप तुमच्या जीवनातून निघून जात आहे. अंडरस्टँड the sign हा संकेत व्हिडिओ आहे, तर याला तुम्हाला अंडरस्टँड करायचा आहे. सो समजून घ्या, काही गोष्टी समजने वाले को इशारा काफी है म्हणतात. Okay, seek apology whom you hurt. जर तुम्ही कोणाला हुकून चुकून दुखावलेलं असेलच, घरामध्ये, कामाच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये किंवा तुमच्या रिलेशनशिपमध्ये कुणाला तरी तुम्ही हुकून चुकून समजा नकळतपणे दुखावलं असेल किंवा कळतपणे सुद्धा दुखावलेलं असेल, तर त्यांच्यासाठी तुम्हाला शिवजी सांगत आहे त्यांना माफी मागा. जर वाटत असेल तुम्हाला तुमचं चुकलंय आणि तुम्ही त्यांना दुखावलंय तर त्यांना माफी मागा म्हणून सांगत आहे शिवजी. सो एवढं तर करू शकतो आपण. जरी समोर नाही मागता आली, ती होपनो होपनो प्रेयर असते ती म्हणू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये 4च वर्ड्स असतात. I love you, thank you, sorry, forgive me. I love you, thank you, sorry, forgive me. So त्या व्यक्तीला व्हिज्युअलाइज करा आणि ही प्रेयर तुम्ही म्हणू शकता. सो यामुळे सुद्धा तुमच्या मनामध्ये जे काही सतत सतत गिल्टी भावना असते किंवा एक असतं ना, होऊन जातं माणसाकडून, तर ठीक आहे, माफी मागून टाका तुम्ही. Unexpected is approaching soon. ज्याची तुम्ही अपेक्षा केली नव्हती, बहुतेक तुम्ही सोडूनच दिलं होतं, बट शिवजी तुम्हाला म्हणत आहे तुमच्याकडे ते सुद्धा येत आहे ज्याची तुम्ही कधीही अपेक्षा केली नव्हती. अनएक्सपेक्टेड म्हणजे तुम्हाला वाटलं नव्हतं की ते आपल्या जीवनामध्ये येऊ शकतं असं relationship, maybe twin flame relationship, I don't know why, but मला तेच आठवत आहे. ट्विन फ्लेम रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये येत आहे किंवा आलं आहे किंवा येण्याच्या विचारामध्ये आहेत ह्या पुढील 8 दिवसामध्ये. ओके, लवकरच. So claim it this reading. Wow, आज ना खूप असं फिलिंग गुड वाटतंय, हेल्दी वाटतंय आणि असू शकतं तुमची पण काहींची एनर्जी मी पिक केली आहे जे खूप जास्त खुश आहेत. I don't know, कशासाठी तरी क्लिअर नो करा कोणती जर गोष्ट तुम्हाला आवडत नाही जीवनामध्ये. बट इथे 2 मेसेजेस आलेले आहेत. ओके, पण सध्या होल्ड ऑन करा. I think so हे मेसेज नको घ्यायला आपण. क्लिअर नो मे बी, हा क्लिअर नो म्हणजे तुम्ही कशाला तरी नो म्हणत आहात. सो शिवजी तुम्हाला गाईड करत आहे की ते क्लिअर करा, त्याला नो नका म्हणून सध्या होल्ड ऑन करा. सध्या ही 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 गायडन्स योग्य आहे. ओके ओके, म्हणजे लगेच नो म्हणू नका, त्या नोलाच तुम्हाला क्लिअर करायचं आहे आणि सिच्युएशनमध्ये होल्ड ऑन करायचं आहे, ऍडजस्ट करायचं आहे थोडे दिवस, कारण 8 दिवसामध्येच तुमच्या जीवनातला सगळा संघर्ष संपून जात आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे. Miracles are approaching. Yes, मी म्हटलं ना तुम्हाला मिरॅकल्स होत आहे तुमच्या जीवनामध्ये, जादूची छडी तुमच्या जीवनामध्ये येत आहे.
एक कोणीतरी जादूगर येत आहे तुमच्या जीवनामध्ये, जे की तुमचं दुःख पाहून, तुमच्या यातना पाहून, ती सिंड्रेला होती, सिंड्रेला, तिच्या जीवनामध्ये खूप सारे दुःख होते, यातना होत्या, पण असं कोणीतरी जादूगर आलाच ना तिच्या जीवनामध्ये, जेणे की तिच्या जीवनामध्ये खूप छान नंतर बदल झाले असतील. पुढचं काय आपण मूवी पाहिली नाही, बट तो राजकुमार तिला भेटतो आणि they will live happy long life असं काहीतरी होतं. तसे शिवजी तुम्हाला सांगत आहे, मिरॅकल्स आर अप्रोचिंग. लवकरच तुमच्या जीवनामध्ये शिवजी येत आहे. शिवजी आज खूपच आज त्यांची एनर्जी जाणवत आहे मला, खूप म्हणजे खूप जादू तुमच्या जीवनामध्ये, एक जादूची छडी आता फिरवणार आहेत शिवजी बहुतेक तुमच्यावरून, बहुतेकच. सो क्लायमेट दिस रिडिंग. अजून 2-3 मेसेजेस घेऊया आपण. Okay, don't give up. मी सांगितलं तुम्हाला, शिवजींनी तुम्हाला सांगितलंय होल्ड ऑन करा सिच्युएशनमध्ये सध्या, don't give up, give up करू नका, सोडून देऊ नका. मीही ते सांगत आहे. सो गायडन्सही तसं येत आहे, शिवजी सांगत आहे, सॉरी, हां, don't give up, sorry, start again. जरी तुम्हाला वाटत असेल संपलंय आता पुन्हा पुन्हा सुरुवात करून काय उपयोग आहे, नो, स्टार्ट अगेन, सुरुवात पुन्हा करा, थांबू नका, सुरुवात पुन्हा करा. थांबला तो संपला. Do charity for your ancestors. तुमचे पूर्वज, पितृजन, मृत व्यक्ती घरातील, त्यांच्यासाठी चॅरिटी करा. Do charity, charity करा, लवकर चॅरिटी करा. ह्या 8 दिवसाच्या आत चॅरिटी केली तर त्याचं योग्य फळ तुम्हाला मिळेल. लवकर चॅरिटी करा. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी ह्या मंथच्या एंडिंग पर्यंत करा, कारण की मंगळाचं वर्ष होतो, मे बी काहींच्या जीवनामध्ये मंगळ दोष असण्याची शक्यता आहे, तर त्यांनी मंगळासाठी दान केलं तर खूप छान राहील तुमच्यासाठी, कारण की तुमचे अँसेस्टर्स त्याच्यामुळे हॅपी होतील, तुमचे पितृ जे आहेत ते त्याच्यामुळे आनंदी होतील. त्यांना पण एक आपण म्हणतो ना, अँसेस्टर आपल्याला आशीर्वाद देतात, तसेच आपल्याकडूनही त्यांना काही ना काहीतरी, आपलंही इकडून काही ना काहीतरी ग्रॅटिट्यूड जात असतं, आभार जात असतं, तर ते तुम्हाला करायचं आहे. Do charity for your ancestor. काहीही चॅरिटी करू शकता तुम्ही. सध्या आता थंडी आहे, तर तुम्ही ब्लँकेट्स वगैरे असतात गोरगरिबांना देऊ शकता. ओके, 2 मेसेजेस आलेले आहेत, घेऊया आपण दोन्ही पण. Don't tolerate injustice. जर तुमच्या बाबतीमध्ये अन्याय होत आहे, काही बाबतीमध्ये अन्याय होत आहे तुमच्या बाबतीमध्ये, तर बिलकुल तुम्हाला तो सहन करायचा नाही. घरातमध्ये, कामाच्या ठिकाणी, रिलेशनशिपमध्ये असं तुम्हाला वाटत आहे की तुमच्यावरती अन्याय होत आहे, सो बिलकुल तुम्हाला सहन करण्याची गरज नाही. शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. अन्याय जो सहन करतो, सहन करणाराही तितकाच दोषी आहे. जो अन्याय करतोय हे आपल्याला माहिती आहे, तरी सुद्धा आपण अन्याय सहन करत जातो. आता आपण किती पाहतो टीव्हीवरती बातम्या येतात, मुलींचं असं झालं, मुलींचं तसं झालं, लग्न करून देऊन सुद्धा असं झालं, तर का तुम्ही सहन करताय एवढं? So don't tolerate. जिंदगी किती दिवसाची आहे?
What you lost was never made for you. जे काही तुम्ही गमावलेलं आहे, असू शकतं बरंच काही तुम्ही गमावलेलं आहे तुमच्या जीवनामध्ये. माझे पण केस खूप गळालेले आहेत, मी पण माझे केस गमावलेले आहेत. तर <laughs> जोक्स अपार्ट, सो असू शकतं तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खूप काहीतरी गमावलेलं आहे. तर जे गमावलंय ते तुमच्यासाठी कधी नव्हतंच असं शिवजी तुम्हाला गाईड करत आहे. जर तुम्ही <coughs> दुःखी होत आहात, पॅनिक होत आहात, तर शिवजी तुम्हाला सांगत आहे don't panic. ते तुमच्यासाठी नव्हतं कधी, ते गेले ते जाऊ दे. ओके, बॉटमची एनर्जी पाहूया. ओके, बॉटमची एनर्जी पण तीच आहे जी मी सांगत आहे, abundance and prosperity. So it's a confirmation. ह्या 8 दिवसामध्ये पुढील तुमच्या जीवनामध्ये अबंडन्स येत आहे, प्रॉस्पेरिटी येत आहे, समृद्धता प्रत्येक बाबतीमध्ये तुमच्या जीवनामध्ये संपन्नता येत आहे, भरपूर येत आहे, काही काहीतरी खूप येत आहे, धन येत आहे. मे बी काहींच्या जीवनामध्ये रिलेशनशिप येत आहे, नातं येत आहे, तुमचं लव येत आहे, तुमचं कनेक्शन येत आहे. शिवजी तुमच्या जीवनामध्ये एंटर करत आहे. मे बी असू शकतो तुम्हाला त्यांचे स्वप्न पडतील, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये शिवजी दिसतील, किंवा असं काहीतरी दिसेल ज्यातून तुम्हाला इंट्युशन मिळेल की पुढील 8 दिवसामध्ये तुमच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी चांगले बदल, सिक्युअर लाईफ तुमच्याकडे येत आहे. असू शकतं तुमचे ट्रान्सफर होऊ शकते, असू शकतं तुमचं घर चेंज होऊ शकतं, असू शकतं तुमचं रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये येऊ शकतं. बहुतेक ट्रान्सफर आणि घर चेंजची एनर्जी खूप जास्त जाणवत आहे. असू शकतं या 8 दिवसामध्ये मे बी तुमचं घर चेंज होऊ शकतं, तुम्ही टॉक्सिक लोकांपासून दूर जाऊ शकता, एक रिलीज मिळू शकतो तुम्हाला. आणि असू शकतं तुमच्या जीवनामध्ये जसं तुम्हाला पाहिजे होतं लाईफ, हॅप्पी लाईफ, एक शांत एकांतवासामध्ये, म्हणजे एकांत म्हणजे जगापासून नाही, एक मनातून पीस, आनंद असं म्हणतो ना आपण, आतून आनंद वाटतोय आज, तर तसं काहीतरी तुमच्या जीवनामध्ये येत आहे. हॅपी हॅपी मुवमेंट तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So claim this reading. आणि जर तुम्हाला आणखीन ही तुम्हाला वाटत असेल तर रिकॉल करा तुमच्या फॅमिली गॉडला. सो हे लास्ट मेसेज घेऊया आपण. रिकॉल करा तुमच्या फॅमिली गॉडला, तुमची जी काही कुलदेवी आहे, कुलदेवता आहे, त्यांना बोलवा. तुमचे जे काही जीवनामध्ये सध्या संकट सुरू आहे, दुःख सुरू आहेत, तर त्यांना बोलवा, ते नक्कीच तुमच्या मदतीला येतील. I hope तुम्हाला ही रिडिंग रेझोनेट झाली असेल. ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, जय शिवशक्ती म्हणून कमेंट करा, किंवा ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ असं काही तुम्ही कमेंट करू शकता. तुम्हाला जे काही वाटतंय क्लेम करा मात्र ह्या रिडिंगला, because it's a very positive sign and intuition तसे जाणवत आहे. Because मला डाउनलोड तसे होत होते, मी आज रिडिंग करणार नव्हते, बट खूप असं इंट्युशन डाउनलोड होत होते, तर मग तुमच्याशी शेअर करणं तो बनता आहे, because it's my duty. तर ते मी तुम्हाला शेअर केलेले आहेत. नक्कीच ह्या रिडिंगला क्लेम करा. तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येत आहे, अबंडन्स येत आहे, संघर्ष तुमचा जो काय आहे तो संपत आहे. या 8 दिवसामध्ये तुम्ही पाहाल तुमच्या जीवनामध्ये जो काही संघर्ष होता तो संपत आहे. बस तुम्हाला मंत्र चॅन्ट करायचा आहे, तुमच्या कुलदेवी किंवा कुलदेव जे आहेत तुमचे, त्यांचं तुम्हाला त्यांना बोलवायचं आहे, तुमच्या अँसेस्टरच्या नावाने तुम्हाला चॅरिटी करायची आहे. तर एवढं सगळं करा, नक्कीच तुमच्या जीवनामध्ये जे काही दुःख संकट सध्या आहेत ते दूर निघून जातील, पॉझिटिव्हिटी येईल, सकारात्मकता येईल. तर शिवजींना नक्की thank you करा, आभार माना त्यांचे, because शिवजीच ब्रह्मांड आहे. सो ते शिवजी आहेत. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात, ज्यांना गरज असेल त्यांना शेअर करा. पर्सनल रिडिंग काउन्सिलिंगसाठी मला WhatsApp वरती कॉन्टॅक्ट करा. सो thank you, धन्यवाद अँड जय शिवशक्ती.